मालेगाव तालुक्यातील पोलीस पाटील यांची बैठक नुकतीच संपन्न झाली. तालुक्यातील संपूर्ण पोलीस पाटील यांनी आगामी येणाऱ्या सण उत्सव तसंच पोलीस पाटील यांच्या CMP प्रणालीबाबत चर्चा होऊन एक जिल्हा एक बँक या उद्देशाने सर्व पोलीस पाटील यांचे एकच बँकेत खाते उघडण्यात आले. सदर बैठकीत अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भरती यांनी पोलीस पाटील कसा असावा, त्याचे गावातील कर्तव्य, गावातील छोट्या मोठ्या मुद्द्यांवरून होणारे मोठे वाद कशा प्रकारे थांबवता येतील याविषयी मार्गदर्शन केले. उपविभागीय अधिकारी नितीन सदगीर यांनी पोलीस पाटील यांचे गाव पातळीवरील महसूल व गृह अशा दोन्ही जबाबदारीची जाणीव करून दिली. त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण नितीन गणापुरे, तहसीलदार विशाल सोनवणे, जिल्हा पोलीस पाटील संघाचे जिल्हा सचिव रवींद्र जाधव आदींनी पोलीस पाटील यांना त्यांच्या कार्याविषयी मार्गदर्शन केले. या बैठकीस सहाय्यक पोलीस अधीक्षक तेजवीर सिंग सिंधू, तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ, वाडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिशिर कुमार देशमुख उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वडगाव येथील पोलीस पाटील खुशाल शिंदे यांनी केले. प्रास्ताविक निलेश पाटील टेहरे यांनी केले. तर महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघाचे मालेगाव तालुका अध्यक्ष अरुण जगताप, विजय आहिरे, उपाध्यक्ष प्रदीप आहिरे, राणी गायकवाड यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. आभार प्रदर्शन माथुर पाडे येथील पोलीस पाटील महेश शिंदे यांनी केले. तर जितेंद्र शिंदे, शरद अहिरे, विजुनाथ पवार सह तालुक्यातील सर्व पोलीस पाटील उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी प्रभाकर सोळंकी, मालेगाव.